सिंहासन मराठी चित्रपटसृष्टीला पडलेलं एक सुंदर स्वप्न. एकोणीसशे एकोणऐंशी साली डॉक्टर जब्बार पटेल या प्रतिभावंत दिग्दर्शकानं एक चित्रपट बनवला ज्याचं नाव सिंहासन, आणि त्याच्यानंतर मराठी चित्रपटसृष्टीत हा चित्रपट मैलाचा दगड ठरला. मित्रांनो, ब्लॅक अँड व्हाईटमध्ये तयार झालेला हा सिनेमा प्रेक्षकांच्या पसंतीस उतरण्याचं कारणही तसंच आहे. राजकारणासाठी चाललेला घाणेरडा खेळ, मुख्यमंत्र्याच्या खुर्चीसाठी लागलेली स्पर्धा, यामध्ये अरुण सरनाईक, डॉक्टर श्रीराम लागू, निळू फुले या कलावंतांनी या चित्रपटाच्या प्रसिद्धीवर कळस चढवला. राजकारणाचा घाणेरडा खेळ जर आपल्याला बघायचा असेल, त्याच्यातील वास्तव जर बघायचं असेल आणि निळू फुले, श्रीराम लागू यांची जुगलबंदी जर बघायची असेल तर हा चित्रपट मित्रांनो नक्की बघा. हा चित्रपट आपण यूट्यूबवरती पाहू शकता. धन्यवाद.